मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, इंद्राला कळलेलं असतं मुक्ताचे दागिने घरामध्ये नाही येत म्हणून. तर इंद्रा ही मुक्ताला घराबाहेर काढत म्हणत असते, आज तू तुझे दागिने विकलेस, उद्या तू तू हे घर विकशील, असं म्हणतच इंद्रा ही मुक्ताला घराबाहेर धक्के मारून घराबाहेर काढते. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर मुक्ताला सावरतच म्हणत असतो. सागर मुक्ताच्या हाताला पकडतो आणि मुक्ताला घरामध्ये घेऊन येतो आणि म्हणत असतो. तर सागर म्हणत असतो, नको तेव्हा तोंड चालतं तुझं आणि आता गप्प का आहेस? तर इंद्रा सागरला अडवत बोलत असते. तर सागर हा इंद्राचं काहीही ऐकून घेत नाही. सागर मुक्ताचा हात पकडतच म्हणत असतो, ज्या व्यक्तीने घराची आबरू सांभाळली ती व्यक्ती या घरची लक्ष्मी घराबाहेर जाणार नाही, असं म्हणत असतो. तर हे ऐकून सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो, इंद्रालाही. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.